नमस्कार, मी सायली जंगम. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आजसुद्धा वेगळी एक व्हिडिओ घेऊन आले आणि रियूज आयडिया दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. तर जुन्या बेडशीटचा काय वापर करायचा हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सविस्तर सांगणार आहे. व्हिडिओ छोटीशीच आहे पण खूप छान व्हिडिओ आहे, तर स्किप न करता नक्की पहा. तर ही जुनी बेडशीट आहे आणि ह्या बेडशीट आता ना अशा बेडशीट कुणी वापरत नाही, म्हणजे एकदम ओल्ड फॅशन बेडशीट आहे ही, पण कलर खूप सुंदर आहे तिचा. तर मला अजून खूप ह्या बेडशीटचा एक आणि एक रुपया वसूल झालेला आहे, पैनी पै वसूल झालेली आहे, इतका हिचा वापर केलेला आहे, तरीसुद्धा मला ती फेकावीशी वाटत नाही. तर म्हटलं चला ह्याचं काहीतरी आपण बनवूया आणि खूप छान असं मी याचं बनवणार आहे टेबल कवर. आणि कसं टेबल कवर बनवायचं, टेबल म्हणजे टिपॉयवर सुद्धा आपण ठेवू शकतो, अशा पद्धतीने मी हे कवर बनवते. तर चला आपण पाहूयात कसं कवर बनवायचं ते. तर हे पहा, बेडशीट डबल फोल्ड केलेले आहे. फोर फोल्ड केले तरीही चालेल, पण आपल्याला ही डिझाईन हवी, म्हणजे ही डिझाईन जी दिसते ना तर ती डिझाईन आपल्याला कवरसाठी घ्यायची आहे, त्याच्यामुळे मी डबल फोल्डच केलेले आहे. आणि जसं आपण आंब्रेलाचा वगैरे घेर काढतो त्या पद्धतीने आपल्याला हा घेर काढून घ्यायचा आहे. घेर म्हणजे राऊंड काढून घ्यायचा आहे एक सर्कल. तर त्यासाठी मी मार्किंग केले, मी थोडंसं मोठं बनवते. तर पहिले सेंटर बघितलं आहे डिझाईनचा, तर डिझाईनचा सेंटर म्हणून ही लाईन करून घेतली सेंटरची, जेणेकरून मार्किंग करायला सोपं होईल. कारण ही डिझाईन आपल्याला ठेवायची आहे बरोबर सेंटरला, म्हणून मी असं मार्किंग केलं आहे आणि डबलच फोल्ड केलं आहे. आणि आता मी हे बघा, ही उंची थोडीशी जास्त येते, तर ह्या डिझाईनची अशी उंची थोडी जास्त आहे आणि अशी कमी आहे, त्यामुळे हे थोडंसं वाढीव होतं आहे, तरी चालेल, ते आपल्या शिलाईमध्ये सुद्धा जाईल आणि मधली डिझाईन आपली तशीच राहील. तर हे मी सेंटरपासून शिलाई सोडून मोजून घेतलेलं आहे. तर 16.5 इंचाचं येतं आहे, म्हणजे 16.5 इंचाचं येतं आहे. तर तुम्हाला जितका टेबल कवर मोठा हवा त्याप्रमाणे राऊंड बनवायचा आहे. तर हे मी 16.5वर 16.5वर मार्किंग केलेलं आहे. हे बघा, म्हणजे ह्या सेंटरपासून बघा इथे सेंटर काढलेलं आहे, तर ह्या सेंटरपासून 16.5वर असं मार्किंग केलेलं आहे. तर पूर्ण राऊंडला मार्किंग करून घ्यायचं आहे सेंटरपासून 16.5 इंचावर. तर मी 16.5 केलं आहे, तुम्ही ह्यात कमी जास्त करू शकता. तर हे बघा 16.5वर मी मार्किंग करून घेतलेलं आहे. तर इथे थोडा पिंक बेडशीटचा पिंक कलर येतोय, काही हरकत नाही, या साईडला सुद्धा येणार आहे.
तर हे बघा, पाहू शकता मी कशा पद्धतीने सर्कल करून घेतलेला आहे आणि डबल फोल्ड आहे बेडशीट, 4 फोल्ड केलेली नाही आहे, कारण ही डिझाईनची चुकामुक होऊ शकते म्हणून मी डबल फोल्डच ठेवले. तर तुमची एकाच डिझाईनची बेडशीट असेल जुनी तर तुम्ही 4 फोल्ड करून आंब्रेलासारखा एक सर्कल काढून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने मी हे बघा मार्किंग केलेलं दिसत असेल कॅमेऱ्यात, तर अशा पद्धतीने मार्किंग करायचं आहे आणि 4 फोल्ड करून सुद्धा तुम्ही याचं कटिंग करू शकता. तर मी आता असंच कटिंग करून घेते, जिथे मार्किंग केलेलं आहे त्या पद्धतीत कट करून घेते मार्किंगवर. तर पाहू शकता हे बघा कटिंग करून घेतलेलं आहे. तर आता ह्याला शिलाई कशी करायची तेही दाखवते. तर हे पहा, या बॉर्डरचा सुद्धा मी उपयोग करणार आहे, म्हणजे ही जी प्लेन कापड आहे त्याचा सुद्धा उपयोग करते. तर दोन्ही साईडचे मी दोन्ही प्लेन कापड कटिंग करून घेते. तर हे पहा, जे म्हणजे बेडशीटच्या बाजूचं जे प्लेन कापड काढलं होतं तर प्लेन थोडंसं कमी झालं म्हणून हे प्रिंटेडसुद्धा घेतलं आणि त्याची थोडीशी फ्रिल बनवलेली आहे. हे बघा, तर फ्रिल कशी बनवायची हे सगळ्यांनाच माहिती आहे. छोट्या छोट्या प्लेट्स टाकून घेतलेले आहेत. तर पाहू शकता अशी मोठी फ्रिल करून घेतलेली आहे. तर ती पूर्ण राऊंडला जोडून घ्यायची आहे. तर हे पहा, हे बघा फ्रिल मी पूर्ण राऊंडमध्ये ठेवलेले आहे, म्हणजे मेन फॅब्रिक सरळ आहे, म्हणजे जो राऊंड काढला आहे ना तो एकदम सरळ ठेवलेला आहे आणि फ्रिल उलटी ठेवलेली आहे. तर पाहू शकता फ्रिल उलटी ठेवले. तर अशा पद्धतीने फ्रिल जोडून घ्यायची आहे, म्हणजे अटॅच करून घ्यायची आहे त्या राऊंडला. आणि याच राऊंडचा एक अजून एक राऊंड काढलेला आहे याच मेजरचा. तर पाहू शकता त्याच मेजरचा एक राऊंड अजून काढलेला आहे. तर हे काही कापड मी कशासाठी वापरणार नाही म्हणून ह्याचाच काढलेला आहे. तुम्ही जर हे कशात यूज करणार असाल तर दुसरंही कोणतं उरलं सुरलेलं कापड वापरू शकता. तर हाच पीस मी म्हणजे ह्या पीसवर ठेवणार आहे. म्हणजे हे बघा जी फ्रिल लावले ना, तर फ्रिल लावून झाली की हा पीस ह्यावर उलटा ठेवायचा आहे, म्हणजे तो सरळ आहे. हे बघा असं ठेवून दोन्ही एक साथ जमलं तर एक साथ जोडायचं आहे. असं ठेवून पुन्हा एक राऊंड शिलाई करून घ्यायची आहे, म्हणजे हे जोडून घ्यायचं आहे. आणि जोडून झाल्यावर एक थोडीशी साईड ओपन ठेवायची आहे आपल्याला पलटी करण्यासाठी. तर हे पहा, म्हणजे बेडशीट हे बघा कोणत्या तरी एका साईडने जोडायला सुरुवात करायची आहे फ्रिल. तर ही बघा फ्रिल कापड सरळ ठेवलेला आहे, म्हणजे जो राऊंड काढला आहे तो सरळ ठेवला आहे, व्हिडिओत मगाशी दाखवलं तसं. तर फ्रिल अशी पूर्ण राऊंडला जोडायची आहे, म्हणजे हे कापड सरळ आहे आणि फ्रिल मी उलटी ठेवले हे बघा. आणि वरती आपल्याला ह्याच मेजरचा जो राऊंड काढलेला आहे तो सुद्धा अटॅच करायचा आहे. तर दोन्ही एकसाथ नाही जमलं तर वेगवेगळं जोडून घ्या, म्हणजे हे फ्रिल आधी अटॅच करून घ्या आणि मग वर कापड जोडून घ्या. तर इथून मी आता सुरुवात करते जोडायला. तर हे पहा, हे बघा इथपर्यंत फ्रिल अटॅच करून झालेले आहे हे बघा. तर इथे एक फोल्ड केला आहे मी, हे बघा इथे एक असा फोल्ड करायचा आहे आणि हे दुसरी पट्टी अशी सरळ स्ट्रेट ठेवायची आहे, म्हणजे इकडून आपल्याला जेव्हा उलटं होईल तेव्हा इकडे शिलाई चांगली दिसेल, म्हणजे धागे वगैरे दिसणार नाही, अशी हे दिसणार नाही खराब. तर हे बघा पुन्हा सांगते, एकदा फोल्ड केलेला आहे हे बघा, ही पट्टी एकदा फोल्ड केली आणि ही दुसरी पट्टी जी फ्रिल लावत आली ती मी स्ट्रेट अशी जोडून घेतली. तर अशी जोडून घ्यायची आहे. तर हे बघा हे दोन्ही अशा जोडून झालेल्या आहेत. तर ही बघा एक पट्टी फोल्ड आहे आणि एक स्ट्रेट आहे. तर इथे एक शिलाई करून घ्यायची, म्हणजे हे बघा बाहेरून चांगली दिसेल. तर आता ही इथे शिलाई करून झाल्यावर हा बघा हा पीस जो मी त्याच मेजरचा राऊंड काढलेला आहे, तर मगाशी सांगितलं त्याच पद्धतीने इथे जोडून घ्यायचा आहे आणि कोणती तरी एक साईड थोडीशी 2-4 इंचाची ओपन ठेवायची आहे. तर पूर्ण आता पाटावर दिसणार नाही, तर पूर्ण राऊंड हा मी ह्या फ्रिलसोबत जोडून घेते, म्हणजे आधी फ्रिल जोडून घेतली आणि आता हा राऊंड पूर्ण जोडून घेते. फक्त ओपन करण्यासाठी थोडंसं 4 इंचाचं ओपन ठेवायचं आहे. तर हे पहा वरती सर्कल जोडून घेतलं आहे, त्या एका सर्कलवर दुसरा सर्कल, तर इथे थोडंसं ओपन ठेवलं आहे हे बघा, म्हणजे फ्रिल आपली आतमध्येच आहे दोन सर्कलच्या मध्ये. तर हे बघा हे ओपन ठेवलेलं आहे. तर हे मी सरळ करून घेते, म्हणजे पलटी करते. तर हे बघा पहा, हे पहा म्हणजे हे सरळ करून घेतलेलं आहे. तर ही बघा इथे ओपन साईड आहे ही बघा. तर इथे आता आपल्याला एक शिलाई करून घ्यायची आहे, जी ओपन साईड आहे ती. ही बघा अशी दाबटीप एक मारून घ्यायची किंवा वरूनही एक दाबटीप मारली तरी चालेल. पण आता इथे मी एक सुंदरशी लेस लावते, लेसने अजूनच छान लुक येईल. आणि तुम्ही लेसने सुद्धा, फक्त लेसने सुद्धा हे कव्हर करू शकता, म्हणजे फ्रिल न करता. तर ही बघा ही लेस वापरते मी. तर पूर्ण राऊंडला म्हणजे जिथे फ्रिल आहे त्याच्यावर ही लेस अटॅच करून घेते मी. हे बघा अशी जिथे फ्रिल आहे तिथून सुरुवात करते. हे बघा इथे फ्रिल आहे, तर ह्याच्यावर ही लेस ठेवून अशी पूर्ण राऊंडला मी लावून घेते.
तर हे बघा इथपर्यंत लेस लावून झालेली आहे. तर इथे मी हे बघा इथे फोल्ड वगैरे केलं नव्हतं, अशीच ठेवले. तर हे बघा आता हा जो लेसचा तुकडा आहे तर हा सरळ ह्या लेसवर आणून ठेवायचा आहे आणि मग इकडे पुढे आल्यावर बघा पुढे आल्यावर फोल्ड करायचा आहे, म्हणजे कळणारही नाही की इथे आपला जॉईंट आहे म्हणून. हे बघा तर पुन्हा एकदा सांगते, ही स्ट्रेटच होती, इथे काही फोल्ड केलं नव्हतं, पण हा लेस हे बघा ही इथपर्यंत आणले आणि मग पुढे येऊन हे फोल्ड केले, म्हणजे ही आतून फोल्ड करायची आहे. आणि लेस थोडीशी चौडी असेल तर अजूनच छान दिसेल, म्हणजे ही इतक्या रुंदीची तरी हवीच, अर्धा इंचाची. तर हे बघा पाहू शकता लेस अटॅच केलेली आहे पूर्ण राऊंडला आणि खूप सुंदर असं टेबल कवर झालेलं आहे तयार. आणि बेडशीटचा असा वापर कधीच कुणी दाखवला नसेल की बेडशीट रियूज आयडिया, म्हणजे अशी कुणीच दाखवली नसेल. तर खूप सुंदर असं झालेलं आहे टेबल कवर आणि राऊंडमध्ये झालेलं आहे. तर माझ्याकडे आता राऊंड टेबल नाही आहे, म्हणजे राऊंडचा, त्यामुळे मी ते तसं दाखवू शकत नाही तुम्हाला. तर मी हे ॲक्च्युली म्हणजे टेबलसाठी वापरणार नाही आहे, जो आपला पाण्याचा ड्रम असतो मोठा, बॅरल म्हणतात, त्याच्यावर मी टाकणार आहे. म्हणजे पाणी भरत नाही असंच आहे तो, तर त्याला मी असं झाकण म्हणून हे करणार आहे. तर खूप छान दिसेल ते. तर टेबलावर सुद्धा हे खूपच सुंदर दिसेल आणि खूपच आकर्षक वाटतंय ते. तर तुम्ही हे ट्राय करून बघा हा कवर. आणि आजची व्हिडीओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.